नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला भाजणीच्या पिठाची मेथीची भाजी घालून थालीपीठ कशी करायची त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. त्याच्यासाठी चार वाट्या भाजणीचं पीठ घेतले. थालीपीठाची भाजणी कशी करायची ते आधीच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे, प्रमाण पण दिले मी. हे चार वाट्या पीठ घेतले, ह्याच्यात मी एक वाटीभर भाजी चिरून घेतले धुवून स्वच्छ, मेथीची भाजी आहे. हे मिरची, लसूण, जी लसूण आणि कोथिंबीर ह्याचा ठेचा केला आहे. मिरच्या मी भाजून घेतल्यात, बाधू नयेत म्हणून एक चमचावर घालते, कमी जास्त तिखट तुम्ही करू शकता. मीठ पण त्यातच घातलेलं आहे. आता ओवा घालायचा थोडासा. दळून आणताना मी त्याच्यात जिरं धणे घातलेले आहेत, त्यामुळे मी आता धनेपूड जिरेपूड घालणार नाही. हिंग आणि हळद. आता आपण हे मळून घेऊया. हे खलबत्ता धुतलेलं पाणी आहे मिरचीचंच, हे घालते मी आधी याच्यात. घट्ट मळून घ्यायचं आहे. मळून झाले आता. ठेच्यातच मीठ घातल्यामुळे मीठ काय घालावं लागलं नाही. एक पाच मिनिटं जरा झाकून ठेवूया आणि मग थालीपीठ करायला घेऊया. हे झाकून ठेवते मी. पाच मिनिटं भि भिजायला ठेवलेलं पीठ हे आता आपण थालीपीठ करायला घेऊया. तवा ठेवलाय गरम करायला आणि हे थालीपीठाचंच कापड आहे, हे भिजवून घेते मी. हे असं भिजवून घ्यायचं, थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि छोटा गोळा घेऊन थापायचं, पातळ थापायचं, जाड करायचं नाही फार. पाणी लावत लावत थापून घ्यायचं. फार मऊ आणि फार घट्ट मळायचं नाही पीठ, मध्यम सैलसर मळायचं. असं थापून घ्यायचं. तव्याला तेल लावून घेतले, तवा गरम झालाय आता. आता आपण हे थालीपीठ असं टाकून घ्यायचं याच्यावर. परत जरासं पाण्याचा पाण्याचा हात फिरवायचा आणि अशी होलं पाडायची, म्हणजे सगळीकडे भाजतं चांगलं थालीपीठ. काढून घेऊया कापड आणि परत थोडंसं तेल सोडूया त्याच्यावर.
खमंग भाजून घ्यायचं सगळीकडं आणि पाण्याचा हपका मारून झाकून ठेवायचं. थालीपीठ आपलं भाजले का बघूया. भाजले चांगलं. तर दुसऱ्या बाजूने पण भाजून घ्यायचं. ते भाजून परत मी इकडं थापून घेतले दुसरं. तर हे भाजलं की ते टाकूया. दुसऱ्या बाजूने पण भाजलंय. आता हे काढून घ्यायचं आणि दुसरं टाकूया आता आपण थालीपीठ. तेल सोडायचं परत. मेथीच्या भाजीमुळे छान लागते आणि मुलं जर भाजी खात नसतील तर हा एक पर्याय आहे. तर झाकून ठेवूया पाणी टाकून. दुसरं पण थालीपीठ आता भाजले, दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया.
पहिला तर पिक्चर बघितले.
हे थालीपीठ दही, मुगाची उसळ, ठेचा किंवा तुपाबरोबर पण छान लागतात. अशा पद्धतीनं तुम्ही मेथीची भाजणीची मेथीची थालीपीठं करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.